जय जवान जय किसान शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज तारीख आहे 1 जानेवारी 2024 आणि मी आलेला आहे Washimच्या मार्केटमध्ये. तर आज आपण तुरीचे live Washimचे मार्केट भाव बघणार आहोत. तर चला मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली घंटीचं बटन दिसेल, त्या बटनाला दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव video अपलोड होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, आज तुरीचे बाजारभाव बघू.
7015 रुपया, 7015. हाँ, 7015 आपल्या बोलायला ना. 7015, हाँ, 7015, 7015 रुपया कर दो. HPR 7100 रुपया. हाँ, 71 11, 71 15, 7120, 71 50. हाँ, 7155 रुपया, 7200. हाँ, 7211, 7220. हाँ, 7230 रुपया कर, 7240. बोलो. 7500, 7500. हाँ, 7500 रुपये श्री.
7500. चला.
आजचे Washimचे तुरीचे बाजारभाव आहेत कमीत कमी 6251 रुपये आणि सरासरी मीडियम आहेत 7255 रुपये आणि उंचीत उंची आहेत 7812 रुपये. होगी दिल की मुरारा. तर video ला लाईक करा मित्रांनो आणि जास्तीत जास्त हा video व्हॉट्सअप ग्रुपवर तुमच्या मित्राला शेअर करा. तर भेटूया पुढच्या video मध्ये. जय जवान जय किसान.